हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आजचा व्हिडिओ पण खूप खास असणार आहे बरं का, कारण माझी मदत करत आहे माझी दिशा स्वयंपाकामध्ये आणि ती नेहमीप्रमाणे आज पण ती माझी मदत करणार आहे, कारण मला बरं नव्हतं वाटत सर्दीमुळे आणि अख्ख्या कार्यक्रमातसुद्धा मला सर्दीच होती दोन तीन दिवस पण बरं अजिबात वाटत नव्हतं. काल तर गावाहून आल्यानंतर मी मस्तपैकी छान दिवसभर आराम केलेला आहे आणि मग नंतर संध्याकाळी जेव्हा मी स्वयंपाक करायला घेतला तेव्हा ती बोलली की आई चल मी भाजी बनवते, तू फक्त चपात्या कर म्हणून. मग मस्तपैकी छान मी व्हिडिओ पण शूट घेतलेला आहे. चला तर संपूर्ण व्हिडिओ माझा स्किप न करता बघा की कशी माझी दिशा माझी मदत करते ते. करू का की नाही
कुठे काय
कारले चिरून काय ग थांब, कारले चिरून दिले.
कुठे काय ते हम्म.
हे एक ते कटोरं बरं स्टीलचं.
काल रात्री मस्त तळलेले केलते.
काय कारले
हम्म.
तळलो बाई कसं
मस्त लागते, कडक कडक मस्त.
करून
भाजी तळलेली
हम्म. तळलेली कशीच ना मस्त लागले कुरुम कुरुम, कडू बिलकुल नव्हती वाटलं ते.
माझी नाही येत आहे ना फोनमध्ये. आ
हम्म. हम्म.
तर इथं बघा आता काल मावशीकडनं आले आणि मावशीने भरपूर असा भाजीपाला दिला, कारण तेजस्विनीच्या आईने त्यांच्याकडून भाजीपाला भरपूर आणला होता. त्या नेहमीच त्यांच्याकडे भाजीपाला वगैरे राहतो ना, तर त्या घेऊन येतात. मग असे भरपूर असं भाजीचं आणलं होतं. तर हे बघा छानपैकी कारले वगैरे मला मावशीने चिरूनच दिले आणि इथे कोवळं, काकड्या, भरपूर अशी पालक वगैरे दिली आहे. तर आता यातलंच काहीतरी भाजीचं बनवावं लागेल. पालकची भाजी पण भरपूर दिली आणि त्यामध्ये बरबटीच्या शेंगा वगैरे पण आहेत भरपूर चिरलेल्या.
पालक टाकू का त्यात?
आणि त्यानंतर बघा ही कशाची कुंजराची भाजी म्हणतात, अशी भाजी असते कुंजराची, शेतात राहते. तर आमच्याकडे खूप जण अशी भाजी बनवतात ही कुंजराची. तर आता ही मला छान स्वच्छ करून घ्यावं लागेल, साफ करावं लागणार आहे. मस्तपैकी साफ करून घेते. आणि त्यानंतर मग त्यांनी बेल पण आणला होता मला महादेवाला, काल सोमवार होता तर पिंडीवर वाहण्यासाठी बेल पण मिळाला. आता श्रावण महिना सुरू आहे तर आपण रोजच मिळाला तर बेल वाहतोच, मिळण्यावर आहे. तर मग मी आता इथे भाजीचं ऑप्शन मग भरपूर असे तिने मला वाटाणे पण दिले होते, हे जे स्टोअर केलेले वाटाणे काढून फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत तिने, तर ते पण मला दिले. मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहे ते पूर्ण, इतके काही काढत नाही. आणि मी आता वाटाणे आणि पनीरची मस्तपैकी ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहे. तर थोडेसे मी पालक वगैरे पण त्यामध्ये चिरून टाकते. धुवून घे, एका याच्यात काढून घे पहिले. हां हे घे आणखी अशा प्रकारे आता मस्तपैकी काहीतरी भाजीची आयडिया लावायची आहे, कारण तेच ते भाजी मुलांना पण आवडत नाही, कंटाळा येते भाजीचं खायचा. तर नवीन काहीतरी वेगवेगळं भाजीचं करावं म्हटलं. तर आता मी सर्व हे भरून ठेवून देते आधी. माझ्याकडे आधीचे पण कारले वांगे वगैरे भाजीला होतेच, ते राहू देते. आणि आता हे कट केलेले कारले आहेत ना, तर आधी यांचं उद्या सकाळी भाजी बनवावं लागेल आणि ही भाजी साफ करून घेणार. चला तर आता सर्व जे भाजीचं आहे ते फ्रीजमध्ये ठेवून घेते अगोदर. तर मग सगळं आवरचिवर केलं आणि मामीसोबत गेली बाहेर मार्केटला, छानपैकी शॉपिंग केली साड्यांची. मामींनी भरपूर अशा मस्त छान छान साड्या घेतल्या आणि मस्त गिफ्ट देण्यासाठी वगैरे दिवाळीमध्ये वगैरे चालूच राहते त्यांचं साड्या देणं.
हे बघा, दोन दिवसाचं दूध जमा झालेलं होतं गावाला गेल्यामुळे गावाला गेल्यामुळे दूध एक्स्ट्रा होतं घरी, तर त्याचं मग पनीर केलं, पण ते थोडं पनीर असं घट्ट नव्हतं आलं.
हे पण टाकू यात?
तर मग अशा प्रकारेच आता काहीतरी वेगळं करून बघावं आता म्हटलं. छानपैकी भाजी बनवणार आहे आणि सर्व मसाला वगैरे काढायला घेतला. इथे काजू आणि खसखस भिजत घालून ठेवली. त्यानंतर पालकची पण आपल्याला पेस्ट काढायची आहे, काढून ठेव सध्या बाहेर.
कशी बनवत सगळं जास्त दुकानात बघत होतो. अरे, कणिकही नाही लावली. वटाणे कधी टाका लागते?
नंतर सोबत मसाला सगळा झाल्यावर
ओके.
टाक आता.
काय?
वरून कसुरी मेथी टाक मग सगळी भाजी उखडल्यावर.
आम्ही नको करू.
तर इथे बघा दिशा करत आहे मला स्वयंपाकामध्ये मदत. आज आहे दिशाच्या हातची छानपैकी वाटाणे आणि पनीरची भाजी. मी तोपर्यंत कणिक मळून घेते आणि दिशा भाजी बनवत आहे इथं.
मीठ.
ठीक आहे. हळद नाही ना भाजीला, पाणी टाक मग नंतर.
होऊ दिला कोण नाही मसाला, अजून होऊ द्यायला लागते तो.
उद्याला ना
आता होऊ दे मसाला तिखट टाकलेला चांगला. ते सर्व टाकलं का तिखट? किती टाकलं?
एक चम्मच आणि अर्धा, जास्त नको टाकू, तिखट होईल.
चटणी तिखट नाही गे. मसाला टाकला का हा?
हो टाकली, तू टाक, नको टाक.
धने पावडर
टाकली टाकली. अगं तीन चम्मच टाकले मी.
घासू नको त्याला, फुटन ते वाटाणे. बस होऊ दे, होऊ दे, तसेच होऊ दे ते तेलात. त्यात गरम पाणी सोड, मस्त भाजीची चव येते.
पनीर पनीर कधी टाकायचं? आ कम कम पाणी किती टाकू?
टाक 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 ना थोडंसं.
पतली होईल ना.
नाही होत, टाक अजून टाक थोडंसं.
बस एवढं.
छानपैकी मस्त अशी पनीर आणि मटरची भाजी बनवायला घेतली इथे दिशाने. मी बनवणार होती पण ती बोलली की आई तुला बरं नाही म्हणून चल मी भाजी बनवते आणि तू पोळ्या कर. मग छानपैकी दिशाने मस्त अशी रस्स्याची पनीरची मसाल्याची भाजी बनवली होती, मटर पनीर. आणि मी कणिक वगैरे भिजवून घेतली आणि मस्त मग मी पण पोळ्या वगैरे टाकल्या. तर इथे माझी आजची एक काम माझं कमी झालेलं आहे. दिशाने छानपैकी अशी भाजी बनवली. आणि कसं आहे, मुली असल्या म्हणजे मुली मदतच करतात आपल्या आईला, मुलीसारखी मदत मुलं नाही करू शकत. तर तिने मग छानपैकी इथे आता बाकी कसुरी मेथी जी आहे ना ती थोडी नरम आली होती पावसामुळे, मग तिने ताव्यावर भाजून घेतली आणि मस्तपैकी छान अशी कडक करून घेतली आणि ती भरणीत भरून ठेवली. तर आता इथे बघा भाजी छान उकळत आलेली आहे. मग मी तिला सांगितलं की आता सर्व पनीर जे आहे ते तू भाजीमध्ये टाकून दे. आणि हे घरचं पनीर होतं, याला पकड नव्हती आलेली, छान असं मोकळं मोकळं होतं, तर मग तसंच टाकलं. आणि बघा आता भाजी आपली रेडी झालेली आहे मस्त. ती थोडं थोडं पनीर टाकत आहे, तिला वाटत आहे की कसं होणार बा ही भाजी, तर तिला म्हटलं ठीक आहे, जी होणार ती आपण खाऊ. पण भाजी खूप छान झाली होती, मस्त टेस्टी झाली होती, सर्वांनीच आवडीने खाल्ली. मस्तपैकी बढिया भाजी झाली होती.
तर असं आहे आपले रोजचे जे कामं आहेत आपले चालूच असतात. त्यानंतर मग मी दिशाला छानपैकी मस्त पनीर मसाला सुहानाचा टाकायला लावला. त्यामध्ये पूर्ण एक अख्खी पुडी त्यामध्ये टाकली होती छान टेस्ट येण्यासाठी. तर कसं आहे आता भाजी जसं भाजी आपण कोणती मसाल्याची बनवतो तर बाहेरचा एखादा मसाला पुडी आणून टाकतो. कंपनीची पण जशी पाहिजे तशी टेस्ट आता या भा मसाल्यांनासुद्धा राहिलेली नाही आहे. आपल्यावर डिपेंड आहे आपण भाजी कशी बनवतो तर तीच टेस्टी लागते. तर खूप छान भाजी बनवली होती दिशाने आणि दिशाच्या हाताला पण छान टेस्ट आहे. नेहमीच ती मला मदत करते स्वयंपाकामध्ये आणि छान छान अशा भाज्या बनवते. चला तर या सगळ्यांनी मटर पनीर मसाला भाजी जेवण करायला आणि गरमागरम अशा पोळ्या.
आधी भाजी आहे.
पहिले ताटात काढ.
चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.